सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपनं मोठा राजकीय धक्का दिला आहे. प्रभाग क्रमांक 9 ड मधील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार तुषार जक्का यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केला आहे. हा प्रवेश भाजपची प्रचार रॅली सुरू असतानाच पार पडल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत तुषार जक्का यांनी भाजपमध्ये अधिकृत प्रवेश केला. प्रचाराच्या रणधुमाळीत भाजपनं थेट राष्ट्रवादीचा उमेदवार फोडत जोरदार शक्तीप्रदर्शन केल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकीकडे सोलापूर शहरात सर्वच पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू असताना दुसरीकडे भाजपने रॅली दरम्यानच हा राजकीय धमाका केल्यानं निवडणुकीच्या समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या प्रवेशामुळे प्रभाग क्रमांक 9 ड मधील राजकीय गणिते बदलण्याची चिन्हे असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे.